शिर्डी-बाह्यवळण रस्त्यावर अपघाताचे सत्र सुरूच असून या ठिकाणी दुचाकी, चारचाकी आणि मालवाहतूक वाहनांचे अपघात होणे नित्याचे झाले. आजही या रस्त्यावर मालट्रक पलटी झालाय. या रस्त्यावर वळण अतिशय तीव्र असल्याने या ठिकाणी मालट्रक मोठ्या प्रमाणात पलटी होत असल्याचे स्थानिक म्हणताय.
हा डोराळे अ, शिर्डी बायपास आहे. ज्यावेळेस एका बायपासचं काम चालू होतं त्यावेळेस आम्ही ठेकेदारांना सांगितलं होतं की इथं तुम्ही एवढा टर्न घेऊ नका, एवढा टर्न घेतल्यामुळे इकडं ॲक्सिडेंट होईल. माझं घर या या टर्नापासून, माझं या रोडपासून माझं घर फक्त पाचशे फुटाच्या अंतरावर आहे. आम्ही दर आठवड्याला इकडे एक ॲक्सिडेंट बघतो. ज्यावेळेस आम्ही रोडच्या कामाच्या वेळेस ठेकेदार जे कोणी रोडचं काम केलं त्यांना आम्ही वेळोवेळी सांगत होतो तर तुम्ही इकडे एवढा टर्न घेऊ नका, आणि त्यांनी आमचं कोणाचाही न जुमानता हा रोड जो टर्न यांनी केला आणि हा रोड नकाशाप्रमाणे पण झालेला नाही, हा रोड <coughs> नकाशाप्रमाणे पण झालेला नाही आणि आम्ही दर आठवड्याला ॲक्सिडेंट बघतो.
त्यामुळे येथील वळणाची तीव्रता कमी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शिर्डी.